जिल्ह्यातील मालवणमध्ये यूथ बीट्स फॉर क्लायमेट या संस्थेचे सदस्य निसर्गभ्रमंती करत असताना वस्तीजवळच्या परिसरात कोल्हा फणस खाताना दिसला. झाडावरून पडलेली फळे खाणारा कोल्हा झाडांवर किंवा वेलींवर चढून फळे खाण्यास उत्सुक नसतो. कदाचित त्यामुळेच कोल्ह्याला द्राक्ष आंबट ही म्हण त्याला लागू झाली असावी. गोल्डन जॅकल, सोनेरी कोल्हा, मानवी वस्तीनजीक राहणारा कोल्हा असून हा श्वान कुळातील डॉग फॅमिलीचा सस्तन प्राणी आहे. प्रमाणबद्ध डोके, टोकदार लांबट जबडा, उभे कान, भक्कम छाती, झुपकेदार पण आखूड शेपूट, काटकुळे पण न थकता भक्ष्याचा चिवट पाठलाग करायला दणकट पाय अशी त्यांची शरीररचना असते. याच्या नखांवर कातडीचे आवरण नसल्याने त्यांची नखे कायम उघडी असतात. भक्ष्याचा पाठलाग करताना प्रामुख्याने नखे जमिनीमध्ये.